अभयसिंह जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य कुस्ती स्पर्धांचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रदेश सरचिटणीस, माढा लोकसभा मतदारसंघाचे नेते आणि रोलर राज्य ॲथलेटिक्स असोसिएशनचे अध्यक्ष अभयसिंह जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने माणखटाव केसरी मानधन कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आल्याची माहिती अभयदादा कुस्तीप्रेमी संघटना आणि वरकुटे मलवडी येथील शिवसंकल्प प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. शुक्रवार दिनांक 16 मे रोजी तसेच गटनिहाय आणि खुली कुस्ती स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेतील विजेत्या कुस्तीगीरांना वर्षभर आकर्षक मानधन देण्यात येणार आहे. शनिवार दिनांक 17 मे राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा होणार आहे. माणखटाव मतदारसंघ मर्यादित 14 वर्ष, 17 वर्ष व वरिष्ठ या गटात विविध वजनी गटात स्पर्धा होणार आहे. यातील विजेत्यांना वर्षभर मानधन देण्यात येणार आहे. राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील विरुद्ध महाराष्ट्र केसरी वेताळ शेळके, शुभम सिदनाळे विरुद्ध गणेश कुंकले, प्रशांत दुबे विरुद्ध प्रशांत शिंदे, विक्रम भोसले विरुद्ध प्रशांत जगताप अशा लढती होणार आहेत. महिला कुस्ती स्पर्धेत वेदांतिका पवार विरुद्ध पूजा लोंढे, धनश्री फंड विरुद्ध ऋतुजा पाटील, महाराष्ट्र चॅम्पियन ऋतुजा जाधव विरुद्ध विशाली यादव, युनिव्हर्सिटी चॅम्पियन ऋतुजा सपकाळ विरुद्ध महाराष्ट्र केसरी प्रतिका कांबळे अशा लढती होणार आहेत. यावर्षी प्रथमच अभयदादा जगताप प्रेरणा पुरस्काराने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, ट्रिपल महाराष्ट्र केसरी भाग्यश्री फंड, सामाजिक कार्यकर्ता व अभिनेता समृद्धी जाधव, उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर, वस्ताद सचिन नरळे, ऑल इंडिया चॅम्पियन नाता गेंड यांना सन्मानित करण्यात येणार आहे. मानचे सुपुत्र उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत यांचा माणदेश रत्न पुरस्काराने सन्मान करण्यात येणार आहे. लाल मातीवर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातील मल्लांनी या स्पर्धेचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक ऋषिकेश जगताप यांनी केले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.